पंतप्रधान मोदी यांनी देशाच्या अमृत काळात दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत सर्वांगीण विकासाचे उद्दिष्ट ठेवले आहे. या विकासात महिलांचे मोलाचे योगदान राहणार आहे. संसदेच्या नव्या वास्तूत केंद्र शासनाने नारी शक्ती वंदन विधेयक पारित करून राजकीय क्षेत्रात महिलांना तेहतीस टक्के आरक्षण देण्याच्या दिशेने पाऊल टाकले आहे. यामुळे येत्या काळात संसदेत व विविध राज्याच्या विधिमंडळात महिलांचा सहभाग वाढेल व विकसित भारताच्या वाटचालीत त्यांची महत्त्वाची भूमिका ठरेल. याच अनुषंगाने बुधवारी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मध्य प्रदेश येथून देशभरातील महिलांशी ऑनलाईन नारी शक्ती वंदन अभिनंदन संवाद साधला. या निमित्ताने अंबरनाथ येथील विधानसभा प्रमुख महिला मोर्चा सुजाता भोईर, महिला शहर अध्यक्षा अंबरनाथ पश्चिम देविका गारुंगे यांनी महात्मा गांधी महाविद्यालय येथे नारी शक्ती वंदनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या प्रसंगी अंबरनाथ विधानसभा निवडणूक प्रमुख गुलाबराव करंजुले पाटील, भाजप पूर्व मंडळ शहर अध्यक्ष सर्जेराव माहूरकर, पश्चिम मंडळ अध्यक्ष दुर्वेश राणा, प्रदेश महिला सचिव रुपाली लठ्ठे, उज्ज्वला कबरे, स्वप्नाली शिंदे, रीना मोरे, भाजपचे युवा मोर्चा शहर अध्यक्ष प्रजेश तेलंगे, अप्पा कुलकर्णी, दत्तात्रय देशमुख, दिलीप कनसे, संतोष शिंदे, वृंदा पटवर्धन, श्रद्धा गुंजाळ, माजी नगरसेविका वंदना पाटील, रोहिणी भोईर, दीपक कोतेकर, लक्ष्मीकांत, प्रदीप गुप्ता, संदीप गुप्ता, युवा अध्यक्ष मानस जाधव, माजी नगरसेविका अनिता आदक, माधवी सिंग, कांचन मिश्रा, संगीता त्रिपाठी, साईनाथ गुंजाळ आदी पदाधिकारी व बचत गट, भजनी मंडळ, मंडळ पदाधिकारी, महिला मंडळ पदाधिकारी व स्थानिक महिला नवमतदार यांनी उत्साहाने सहभाग घेतला होता.
देशाचे लाडके पंतप्रधान माननीय नरेंद्रभाई मोदी यांच्या माध्यमातून संपूर्ण भारतवासियांचा आनंदोत्सवाचा क्षण आहे. पश्चिम बंगाल या राज्यामधून आज मोदी साहेब देशातील नारी शक्तीला संबोधित करणार आहेत. मागील दहा वर्षामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या माध्यमातून असलेल्या विकास कामांचे जे त्यांनी सर्व जगापुढे आदर्श दिलेला आहे, त्या सर्वात महत्त्वाची घटना आहे म्हणजे महिला आणि या महिलांचा सन्मान मोदी सरकारच्या माध्यमातून जनतेपर्यंत मिळाला आहे. त्यामध्ये उज्ज्वला गॅस सारख्या योजना असू द्या, त्यानंतर नारी शक्ती तेहतीस टक्केचं आरक्षण विधानसभा आणि लोकसभेमध्ये जे इतक्या वर्ष सत्तर वर्षापासून पेंडिंग होतं ते पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या माध्यमातून भारतीय जनता पार्टीच्या सरकारच्या माध्यमातून झालेलं आहे.
आज आम्ही अंबरनाथ शहरामध्ये पूर्व व पश्चिम मिळून आम्ही विधानसभा वाईज आज आम्ही इथे महात्मा गांधी विद्यालयामध्ये आज आम्ही नारी शक्ती वंदनचा प्रोग्राम आयोजित केलेला आहे. आपले लाडके पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब हे आम्हाला पश्चिम बंगालमधून live आपल्या महिलांना मार्गदर्शन संबोधित करणार आहेत. आणि खरंच जेव्हा पंतप्रधान बोलतात तेव्हा खरंच महिलांची शक्ती खूप वाढते, कारण की महिलांना सक्षम बनवतं. आता तेहतीस टक्के आरक्षण आणि असेच वेगवेगळ्या योजना महिलांवर एवढ्या योजना त्यांनी काढलेल्या आहेत. पहिला आमचं मॅरेथॉन आणि व्याख्यानाचं झालेलं महिलांचं सगळ्या याच्यामध्ये नवमतदार सगळे भजनी मंडळ यांनी सहभाग घेतलेला होता योगाच्या म- महिलांनी. तसेच काल आमची बाईक रॅली झाली आणि आज बाईक रॅली देखील एवढी मस्त मोठ्या संख्येने उपस्थित झाली, ईस्ट वेस्ट मध्ये केली. आणि आज आम्ही वेस्टला आज महात्मा गांधीमध्ये आज आम्ही इथे शक्तिवंदन जे म- पश्चिम बंगालमधून मोदीजी आपल्याला live येणार आहेत आणि उत्तम रीतीने प्रोग्राम आमचा आहे आणि.